आज तुम्हाला मजेशीर गप्पा सांगणार आहे. तर या सर्वांनी अ, पटपट ऐकायला कमेंट करा. नमस्कार, मी दिलीप मिसाळ आपलं स्वागत करत आहे. कसे आहात सर्वजण? आणि आज खूप गमती जमतीची मजा आलेली आहे. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि एक तुम्हाला एक गमतीचा भाग जाईल सांगतोय. अ, जे मी मुलाखत यूट्यूबवरती प्रसारित केली ते त्याच्यासाठी प्रक्रिया लागू लागू राहिले. बरेचसे व्हिडिओ अपलोड व्हायला खूप वेळ लागतोय बरं का. तर तुम्ही सर्वजण आले त्याबद्दल तुम्ही कमेंट करा. आणि बरेचसे वेळ कामात वेळ कसा निघून जातो हे खरंच मला आज अनुभव राहिलं. नाहीतर मी खालीच खाली वेळ नसली, समजा वेळ जरी रिकामी असली तर मला खाली खूप बोर वाटतंय, म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारायला आवर्जून येत असतोय. तर कसे आहात सर्वजण? तुम्ही लाय लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा यावर का पटपट. इथं कोणीच म्हणजे इथं लाईटचा पण प्रॉब्लेम आहे आणि मला लाईट आणि उजेड काय हे दोन्ही सारखंच आहे. हे सॉरी, लाईट आणि अंधार काय मला दोन्ही सारखंच आहे. तर या सर्वांनी तर या सर्वांनी तर आज खूप गंमत आली. खूप बाईकवरती गेलो देवीच्या दर्शनाला आणि खूप थंडी वाजत होती. खूप रस्त्यानी खूप कडाक्याची थंडी आहे बाबा ह्या दिवसाची. तर कसे आहात सर्वजण? या सर्व मित्रांनो, गप्पा मारायला व्हिडिओ कसा आवडतोय? मला तुमच्याशी बोलायचंय दादांनो, माझ्याशी बोला कोणीतरी. मला दिसत नाही व्हिडिओचा, व्हिडिओ शो करण्याचा मला प्रॉब्लेम येत आहे आणि कॅमेरा मी पकडू शकतो पण तुमचे कमेंट कसे वाचावे हेच मला प्रश्न पडतोय बरं का. या सर्वांनी कमेंट करा दादांनो, मला पण तुमच्याशी मित्रता करा वाटते. मी तुमच्यासारखा एक सामान्य. या या दादांनो, तुम्ही सरी सर्वांकडे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा बरं का आणि कमेंट करा. या या लवकर चॅट करा माझ्याशी.
मी कमेंट वाचतोय, लवकर या. व्हिडिओ कसा वा आवडतोय ते नक्की सांगा. या लवकर दादांनो, कमेंट करा, कारण की मी ब्लाइंड असल्यामुळे मला कमेंट वाचायला खूप अवघड जात आहे. कॅमेरा मेन नसले तर कोणी तर माझा चेहरा तुम्हाला दिसत नसेल, पण मला कमेंट वाचायला खूप सोपं जाते. त्यामुळे लवकर या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. सुप्रभात सर्वांना. मी जी मुलाखत टाकली होती तर ती कशी आवडली तर तुम्ही नक्की सांगा. या दादांनो, गप्पा मारा माझ्याशी, चॅट लिहा, मेसेज टाका काहीतरी चॅटिंगमध्ये, कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ सोडून सोडू नका जाऊ. हाय, नमस्कार राहुल सर, कसे आहात तुम्ही? या राहुल सर, बोला, कस काय आहेत? आणि तुम्ही इंग्रजी खूप चांगले शिकवतात बरं का. राहुल सरांसारखे कोणीतरी आपण कमेंट करा. या सर्वांनी कमेंट करा बरं का मित्रांनो. या या सर्वांनी लवकर चॅनल सबस्क्राईब करा बरं का, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला बरीचशी गमती जमतीची व्हिडिओ मी ऐकवणार आहे. कमेंट करा दादांनो. हड हड. कमेंट करा तुम्ही सर्वजण. हड. या सर्वांनी कमेंट करा.
थंडी कस काय तुमच्याकडं? गप्पा मारायला यावी आमच्याशी बाबा. का रुसून बसतात तुम्ही आमच्यावर? या, आपल्याशी खूप गप्पा मारा वाटू राहिल्या मला. कमेंट करा लवकर. आह. <laughs> कोणी आज कमेंट करू राहिलेच नाही, काय गंमत आहे. अरे श्रोते रुसले काय माझ्यावरती? श्रोत्यांनो रुसून या सर्वजण, राग नका भरू माझ्यावर, रुसू नका बाबा, तुमच्याशी गप्पा मारायच्या मी दिली. <laughs> या सर्वांनी चॅनल सोडू नका जाऊ माझ्यावालं. कमेंट करा दादांनो. तुमच्याशी गप्पा मारायच्या मला. माझा व्हिडिओ कसा आवडतो, माझा परफॉर्मन्स कसा आहे तुम्हाला? या सर्वांनी माझा परफॉर्मन्स तुम्ही सांगा लवकर, कमेंट करा. मला तुमच्याशी मित्रता करायची आहे. मित्र आहे तुम्ही माझे सर्वजण. माझे जे प्रेक्षक आहे ते माझे मित्रच आहेत. एकदम प्रिय मित्र आहे माझे. सर्व नवीन मित्र आलेले आहे माझे. आणि कसं असतं मित्रांनो, आज थंडीचा खूप कडाका होता बरं का. आणि आज मी देवाजवळून दर्शनाहून आलेलो होतो. खूप थंडी वाजली बरं का गाडीवरती. तर एवढी थंडी कुठे वाटली वाजली नसेल, पण समोरचा म्हणे मी गाडी दमाना घेतो काका, पण गाडी त्याने खूप दमानं आणली बरं का, पण थंडी खूप होती बरं का. सुरुवात सुरुवातीला बाजारात गेलो, बाजारामध्ये चप्पल खरेदी केली. <laughs> तर उद्या भेटूया परत. कोणाला मग इंटरेस्ट नाही का बघायला? कोणी कमेंटच करत नाही दादा. अरे वा, सर्वजण सोडून चाललात मला.